Welcome to फाडू Study. आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करत असून या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार अठरामध्ये घेण्यात आलेल्या मुंबई पोलीस शिपाई भरतीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. यात आपण बुद्धिमत्ता या घटकावर विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. बुद्धिमत्तेवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाते याचा एक तुम्हाला अंदाज येईल, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, तर यातील पहिला प्रश्न पाहूया. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हांच्या जागी काय येईल? ठीक आहे, C X B E V D इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, तर या ठिकाणी काय येईल हे आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी बघा सी एक्स बी, तर याचं कॉम्बिनेशन काय आहे हे सर्वात आधी आपण पाहू. तर सर्वात आधी जव जेव्हा तुम्ही परीक्षेला जाता ना, तर या पद्धतीचा एक चार्ट बनवून घ्यायचा, म्हणजेच ए बी सी डी लिहून घ्यायचं रिव्हर्समध्ये आणि त्याच्यानंतर त्याला नंबरिंगसुद्धा या पद्धतीची द्यायची. सर्वात आधी जे काही रफ पेज राहते त्याच्यावर. ठीक आहे, तर या ठिकाणी आता बघा सी एक्स बी, तर सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सी सीच्या खाली काय आहेत, यक्स आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर सीच्या आधी काय आहेत, बी आहेत. असं एक कॉम्बिनेशन झालं. ई व्ही डी बघा, ई व्ही डी या ठिकाणी ई आहेत, त्याच्या खाली व्ही आहेत आणि त्याच्या जस्ट आधी कुठला शब्द आहेत तर डी असते. ठीक आहे, I R एचसुद्धा बघा, I R H, आयच्या जस्ट खाली काय आहेत, आर आहेत आणि आयच्या आधी काय आहेत, एच आहेत. त्यानंतर के पी जे बघा, के पी जे, तर के केच्या आधी केच्या खाली पी आहेत आणि केच्या आधी काय आहेत, जे आहेत. ठीक आहे, तर या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल, तर हे बघा सी आहेत. आता त्याच्यानंतर काय होते, सी नंतर डी एक म्हणजे प्लस एक घर सोडून पुढचा शब्द घेतलेला आहे. तर त्याच पद्धतीने ई ई नंतर काय येईल, मग एक घर सोडून एफ सोडल्यानंतर काय येईल, जी येईल. ठीक आहे, नेक्स्ट कॉम्बिनेशन काय असेल, जी असेल. तर या ठिकाणी जी बघू शकता, जीच्या खाली काय आहेत, टी आहेत आणि जीच्या आधी कुठला शब्द असते तर एफ असते. त्यामुळे आपलं उत्तर काय येईल, G T F. G T F कुठे आहेत, तर option B G T F असं त्याचं उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया, सी ई एच एल, त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, तर या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी बघा सी, सी झाल्यानंतर कुठला शब्द असते, डी, एक मिनिट, तर सी, सी नंतर डी असते, त्याच्यानंतर कुठला शब्द असते? ई असते. ठीक आहे, तर एक घर सोडल्यानंतर कुठला शब्द येत आहे? तर ई येत आहे. त्याच्यानंतर ई नंतर काय असते? एफ, जी, त्याच्यानंतर कुठला शब्द येत आहे? एच येत आहे. ठीक आहे, दोन घर सोडल्यानंतर एच येत आहे. एच नंतर आय, जे, के आणि एल, तीन घरं सोडल्यानंतर एल एल येत आहे. तर समोरचा शब्द काय असेल मग? तर हे एक संख्या वाढत चालली. ठीक आहे, पहिल्यांदा एक संख्या होती, त्याच्यानंतर दोन घरं पुढे गेलेले आहेत शब्द, त्याच्यानंतर तीन घरं शब्द पुढे गेलेले आहेत. तर आता चार घरं समोर जायचं आहे. तर एल नंतर काय येईल? यम, एन, ओ, पी. हे चार घरं आपण जर समोर गेले तर त्याच्यानंतर काय येईल? क्यू यायला पाहिजे. तर याचं योग्य उत्तर काय असेल? सी ऑप्शनमधील क्यू. ठीक आहे, तर हे योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया. C six, E ten, G चौदा, आय अठरा आणि त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह आहेत. तर या ठिकाणी बघा सी, तर या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता सीचा नंबर काय आहे. अल्फाबेटनुसार आपण जर मांडलं तर सीचा नंबर असते तीन. ठीक आहे, तीन. आणि या ठिकाणी काय दिलेलं आहे? तर सी सिक्स सांगितलं आहे आपल्याला. तर तीनला आपण जर दोननं गुणलं तर काय येईल? सहा येईल. त्याच्यानंतर ई टेन आहेत. तर अल्फाबेटनुसार ईचा नंबर कितवा असते? पाचवा असते. आणि पाचला जर आपण दोननं गुणलं तर उत्तर काय येईल? दहा येईल. तर या ठिकाणी ईचा दहा दिलेला आहे. त्यानंतर आहे जी. जी या ठिकाणी बघू शकता जीचा नंबर आहे सात. ठीक आहे, तर सातला आपण जर दोननं गुणलं तर आपलं उत्तर काय येईल? चौदा. या ठिकाणी जी चौदा दिलेला आहे. त्यानंतर आय अठरा दिलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आय, आयचा नंबर कितवा आहे? तर आयचा नंबर नववा आहे. त्यामुळे नऊ गुणिला दोन केलं तर अठरा येईल. तर त्यानंतर काय आहे हे बघा, एक घर समोर गेलेलं आहे प्लस एक, म्हणजेच सी नंतर डी सोडलं का तर ई येते, ई नंतर एफ सोडलं का तर जी आहेत, जी नंतर एच सोडलं की आय आहेत, आय नंतर मग जे सोडलं की काय असायला पाहिजे? के असायला पाहिजे. केचा नंबर काय आहे? अकरा. केचा नंबर आहे अकरा. अकराला जर आपण दोननं गुणलं तर त्याचं उत्तर काय येईल? बावीस. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असायला पाहिजे? के बावीस. सी ऑप्शन योग्य राहील. पुढील प्रश्न पाहूया. बी फोर वाय, डी सोळा डब्ल्यू, एफ छत्तीस यू, एच चौसष्ट एस आणि त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह. त्याच्या जागी काय येईल हे आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, तर बीचा नंबर काय आहेत? दोन आहेत. बी फोर वाय दिलेले आहेत. ठीक आहे, तर दोन आहेत. आणि जर आपण दोनचा वर्ग केला तर काय होईल? चार होईल. आणि जस्ट बीच्या खाली बघा वाय आहेत, बी फोर वाय. त्याच्यानंतर डी आहेत, प्लस एक घर सोडलं, ठीक आहे, म्हणजेच पुढचा जो काही शब्द असेल प्लस एक घर सोडून म्हणजे सी सोडल्यानंतर डी आहे. ठीक आहे, डीचा वर्ग म्हणजे डीची संख्या अल्फाबेटनुसार चार आहेत. आपण जर चारचा वर्ग केला तर सोळा येईल आणि डीच्या जस्ट खाली काय आहेत? डब्ल्यू आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर प्लस डी नंतर एक घर समोर जायचं, प्लस सोडून द्यायचं, म्हणजे डी नंतर ई आहेत, ई सोडल्यानंतर एफ येईल. ठीक आहे, या ठिकाणी एफ आहेत तर एफ छत्तीस. ठीक आहे, तर एफचा अल्फाबेटनुसार नंबर काय आहेत? सहा आहेत. ठीक आहे, सहाचा वर्ग जर केला तर छत्तीस होते आणि एफच्या जस्ट खाली काय आहेत? यू आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर एच म्हणजेच एफ नंतर एक घर सोडायचं, प्लस एक घर जर केलं आपण घर सोडून समोरची संख्या म्हणजे शब्द घेतला तर काय येईल? एच येईल. एच एचचा नंबर जो काही आहे तो आठ आहेत, आठचा वर्ग चौसष्ट आणि एचच्या जस्ट खाली काय आहेत? एस आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर प्लस एक घर सोडून आपल्याला पुढे जायचं, एच नंतर आय सोडायचं आणि जे हे घर घ्यायचं. जेचा नंबर काय आहेत? तर जेचा नंबर आहेत दहा आणि दहाचा वर्ग किती होते? शंभर आणि जेच्या खाली कुठली कुठला शब्द आहे तर क्यू आहेत. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय असायला पाहिजे? जे हंड्रेड क्यू. ऑप्शनमध्ये उत्तर कुठं भेटत आहे तर डी ऑप्शन. ठीक आहे, जे हंड्रेड क्यू. पुढील प्रश्न पाहूया, सदुसष्ट एकवीस एकोणनव्वद. ठीक आहे, तर याचा आपल्याला कॉम्बिनेशन काढायचं आहे. तर सिक्स इंटू सेवन किती होते? बेचाळीस होते आणि बेचाळीसला जर आपण दोनना भाग दिला तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? एकवीस येईल. त्याच पद्धतीने आपल्याला एकोणनव्वदला सुद्धा काढायचं आहे. तर आठ गुणिला नऊ करायचं, याचं योग्य उत्तर काय येते? बहात्तर. बहात्तरला दोननं डिवाईड केलं तर उत्तर काय येईल? तर छत्तीस येईल. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? छत्तीस. बी ऑप्शन बरोबर राहील. पुढील प्रश्न पाहूया. हे एकदम सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा, सी अपॉन एक्स असं दिलेलं आहे, आयचं आर दिलेलं आहे आणि क्वेश्चन चिन्हाच्या जागी ओ दिलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सीच्या जस्ट खाली काय आहेत? एक्स आहेत. आयच्या जस्ट खाली बघितलं तर आर भेटेल तुम्हाला. तर ओच्या मग आपल्याला वर बघायचं आहे, तर ओच्या वर काय असेल? एल असेल. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता एल ओ, तर ओच्या वर काय असेल? एल असेल. तर असं उत्तर यायला पाहिजे. तर योग्य उत्तर काय आहे? बी एल.
पुढील प्रश्न पाहूया. हा एकदम सोपा प्रश्न आहे. बारा बारास एकवीस म्हणजे काय केलेलं आहे तर दोन आधी घेतला आहेत आणि एक नंतर घेतला आहे. त्याच पद्धतीनं चोवीस आहेत तर याचं काय होईल, चार आधी घ्यायचं आणि दोन नंतर घ्यायचं. योग्य उत्तर डी बेचाळीस असेल. पुढील प्रश्न आहेत, एका सांकेतिक भाषेत ईस्ट हा शब्द जी सी यू व्ही असा लिहिला तर त्या सांकेतिक भाषेत नॉर्थ हा शब्द कसा लिहिला जाईल? तर या ठिकाणी बघा, ईस्ट हा शब्द कसा लिहिलेला आहे तर G G C U V. तर ईच्या जस्ट खालची संख्या, एक मिनिट, हा कसा आहे तर ई जो काही आहे तर ईच्या प्लस एक घर समोर जायचं आहे. तर ईच्या जर एक घर आपण समोर गेलं तर एफ सोडून आपण नेक्स्ट शब्द कुठला आहे, एक घर कुठला आहे तर जी आहेत. ए नंतर एक घर आपण जर समोर गेलं तर एक घर सोडून बी जर सोडलं तर आपण आपल्याला काय भेटेल, सी भेटेल. त्याच पद्धतीने यसचं सुद्धा बघा, यस आपण एक घर सोडलं तर टी नंतर काय येते, यू येते. त्याच नं त्याच पद्धतीने टीचं काय येईल, एक घर समोर जायचं. टीच्या समोर जर एक घर आपण समोर गेलं तर व्ही सोडून द्यावं लागेल एक घर आणि समोरचं घर कुठलं असेल, व्ही असेल. तर त्याच पद्धतीने आपल्याला नॉर्थ याचंसुद्धा शोधायचं आहेत. ठीक आहे, तर नॉर्थ या ठिकाणी बघा, नॉर्थ तर यांचं एक घर आपल्याला समोर जायचं आहे. तर ओ सोडल्यानंतर एक घर कुठलं भेटेल, पी भेटेल. त्याच्यानंतर ओचं एक घर समोर जायचं आहे तर कॅ का भेटेल, क्यू भेटेल. आरचं सुद्धा एक घर सोडायचं, यस सोडलं तर समोरचं काय भेटेल, टी भेटेल. टीचं एक घर सोडून द्यायचं, टीच्या समोर काय भेटेल, व्ही भेटेल. आणि एच नंतर एक घर सोडलं, आय सोडलं तर काय भेटेल पुढे, जे भेटेल. P Q T V J. तर ऑप्शनमध्ये P Q T V J कुठला आहे तर डी ऑप्शन आहे. तर त्याचं योग्य उत्तर काय असेल, डी असेल. या ठिकाणी बघा प्रश्न, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर पुढील शब्दसुद्धा त्याच पद्धतीने आहेत. मूग, वटाणे, मक्का, हरभरा. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर येते मक्का. तर कसं, तर जे काही हरभरा, वटाणे किंवा मूग असते ते द्विबीज असते. द्विबीज म्हणजेच तुम्ही जर वटाणे किंवा हरभरा फोडला असेल तर त्याचे दोन तुकडे होते, परंतु मक्याचे तसं नाही होत, मक्का एकच बीज असते. ठीक आहे, तर त्यामुळे याचं योग्य उत्तर काय येईल, मक्का येईल. या ठिकाणी सुद्धा गटात न बसणारे शब्द शोधायचे आहेत. मंगळ, पृथ्वी, गुरु, चंद्र. तर मंगळ, पृथ्वी आणि गुरु हे काय आहेत, ग्रह आहेत, परंतु चंद्र काय आहेत, उपग्रह आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल, चंद्र.
पुढील प्रश्न आहेत, माझी आई तुझ्या वडिलांची बहीण लागते तर तुझी आई माझी कोण, असा प्रश्न विचारला आहे. तर एक ए आणि बी नावाचा व्यक्ती असेल, ठीक आहे. तर ए काय म्हणतो की माझी आई तुझ्या वडिलांची बहीण लागते, तर एचे जे काही वडील आणि आई असेल, ठीक आहे. तर याची जी काही एची आई तुझ्या वडिलांची बहीण लागते, तर बीचे वडील तसेच आई बघ पकडायचं. तर ए काय म्हणतो की ए काय म्हणतो की माझी आई तुझ्या वडिलांची बहीण लागते, तर एची आई बीच्या वडिलांची बहीण लागते, ठीक आहे. तर तुझी आई माझी कोण लागेल, तर त्या हिशोबानं बघा एची आईचे जे काही भाऊ असेल तो एला कोण लागते, मामा लागते, आणि बीची जी काही आई असेल ती कोण लागेल मग मामी लागेल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येते सी, मामी. पुढील प्रश्न बघा, चारास पासष्ट तर पाचास काय, असा प्रश्न आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा चारास पासष्ट कसे आहेत, तर चारचा जर वर्ग केला तर चारचा वर्ग सोळा होते आणि ही जी काही चार संख्या आहे त्यालाच चारनं गुणायचं, म्हणजे त्याच संख्येनं जो काही वर्ग येते वर्गाच्या संख्येला त्याच संख्येनं गुणायचं. मग सोळ चौक चौसष्ट प्लस एक केलं का तर उत्तर काय येते, पासष्ट येते. तर हीच प्रोसेस आपल्याला पुढे फॉलो करायची आहे. तर पाचचा जर वर्ग आपण काढला तर पाचचा वर्ग पंचवीस येते आणि पंचवीसला आपण पाचनं गुणले तर किती येईल, एकशे पंचवीस होते. प्लस एक जर ॲड केलं तर मग त्याचं योग्य उत्तर काय येते, एकशे सव्वीस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल एकशे सव्वीस. तर हे प्रश्न होते जे की दोन हजार अठराच्या मुंबई पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. तर याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे काही नवीन व्हिडिओ घेऊन येईल ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस करणार नाही. Thanks for watching.